Girish महाजनाने जे वक्तव्य केलंय की पंधरा दिवसामध्ये भूकंप होणार आहे, तेरा तारखेला भूकंप होणार आहे, यातमध्ये सत्यता आहे. या पक्षातल्या उबाठा गटातले असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, तेथील कार्यकर्ते कंटाळलेले आहेत. आता ते संभ्रम अवस्थेत आहेत, नेमकं आम्ही कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घ्यायचा आहे. आणि म्हणून त्यांच्यात असलेली अंतर्गत ज्या नाराजग्या आहेत त्या आता बाहेर येतील. त्यांना हे लोक ईडीचं नाव देतील, म्हणजे गेले ते गद्दार, ते धोकेबाज, त्यांना ईडीचा धाक होता, असे सगळे वाक्य हे वापरणार आहेत. परंतु कार्यकर्त्यांनी सुद्धा, इतर पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा हे मनोमन ठरवलंय की आता या लाथाळीमध्ये बसण्यापेक्षा आपण एक आपल्या स्वाभिमानानं इतर पक्षात जाऊन, मग ते शिवसेना असो का भाजपमध्ये जाऊन आपण आपल्या स्वाभिमानानं जगावं, म्हणून हा मोठा भूकंप ह्या तेरा तारखेनंतर होईल.
म्हणजे काय समजायचं? एन सी पी, काँग्रेस, उरलेली शिवसेना, असे कोण कुठे काय येणार आहेत असं काही?
उरलेले शिवसेनेचे तर कधी तयार आहेत, एका पायावर तयार आहेत ते. आता यांना जे काही त्यांनी दाखवत आलेले चॉकलेट जे दिलेलं आहे, दहा तारखेला शिंदे पाय उतार होणार, मग आपलं सरकार येणार, मग आपण पुन्हा तुम्ही थांबा, वाट पहा, पंधरा लोकांमध्ये सरकार आणता येते. हे जगातलं आठवं आश्चर्य आहे यांचं. पंधरा लोक राहिले तर कसं सरकार येईल आणि कसं चालेल, हे काहीही कल्पना विलास करू शकतात. स्वप्न दाखवण्यामध्ये लोक पटायत आहे. पंधरा लोकांचं हे सरकार स्थापन करणार आहेत आणि म्हणून तरीही काही लोकांनी थांबा, ठीक आहे ना, दहा तारखेची वाट पाहू. दहा तारखेला जेव्हा यांची वाट लागेल त्या टायमाला खऱ्या अर्थानं हे सगळेजण शुद्धीवर येतील.
पण कोण कोण येणार आहे काही असेल ना?
आहे ना नावं सगळे आता डिक्लेअर कशाला करू द्या बिचाऱ्यांच्या याच्यावर कशाला आणखी, नंतर त्यांना बी कस्टडी, त्यांच्याही मागं आणखीन आणखीन काय त्यांचे ते पंटर राहतील. हे न करता त्यांना एक दहा तारखे जाऊ द्या, दहा तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल. तुम्हाला सांगतो, ही लोकसभा आणि विधानसभा या पक्षाकडे उमेदवार राहतील का नाही ही सुद्धा शंका आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.